नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दोनशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे दोनशे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे तीन रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती करमाळा. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण साधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा आठ हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आलेली आहे एकशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे अकरा हजार चारशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती लातूर मुरुड. आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.